चालू करायची आता.
हो, इकडे बाकी हाय केला करावं.
हो, माईक आहे का बघा बरं आतमध्ये? माईक आहे का बघा की?
पेढा दे इकडं लेकीला.
बॉक्स आहे बॉक्स.
होय, मी तिला आधी चारलाय.
माझी लेक कुठे गेली?
कुठलं मावशीच्या वय?
हो का? मस्त पैकी सोसायटीत आमच्या देवी बसलेली आहे बघा.
जरा थांबा जरा, तोंडाने म्हणायची ती नाही लावायची.
माईक लावू का नको?
नाही म्हणते त्या.
माईक म्हणू का?
आरतीला सर्वांनी यावे असे म्हणा.
काय करायचंय
दिदू पेढा इधर.
उपास आहे का?
हा,
नाही ना उपास
हे काय सोडलं?
कुणाचा? माझा नाही. दिदे ही काकूला दि तर काकूला दे, रुपाली काकूला नथ.
व्यवस्थित बांधा. ती बांधायला लागतं
पलीकडचा बंद आहे का?
काय ते कुंकू असतं.
आणि नाडपुडी म्हणलं, नाडपुडी म्हणजे ते आलं हे कुठं?
ऐ, ही पण बांधलंय या.
नाडापुडी हो.
ऐ, ऐक की. समोरच्या मावशीने पण बांधलंय.
नाळापुडी म्हणजे ह्याचा हळदी कुंकू का देतात ते असं त्याला लावून हे करतात, हे नाड म्हणते ते.
हा,
म्हणून आपण नाही कधी बघितलं.
हा.
म्हणून ते बांधायचं का तर? नाही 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 माहिती कुंकूच असते.
त्यात पण हळदी कुंकूच असतं, त्याला फक्त नाव दिलं नाडापुडी.
मग सोडू का?
कशाला चिल्लर टाकले की मी त्यात रुपया टाकलाय की मी माझ्याच हाताने टाकलाय.
तसंच
या सर्वांनी आरतीला लाईव्हवर.
लाईव्हवर आरतीला या.
हाय साक्षी ताई, हाय साक्षी.
हाय.
लागली की चावी मला.
मग मीच दाखवती, देवी राहिली रे बाजूला.
बघ बरं. दुसरं जोडलं सगळ्यात पहिलं. पहिल्यात नाही, दुसऱ्यात जोडलं. थांब की. दिलं जातंय का?
हे देवा परमेश्वरा.
Okay okay.
आरतीची वेळ झालेली आहे.
आरतीची वेळ झालेली आहे.
आरतीला यावे सगळ्यांनी.
ती खाली आहे.
कशा बोल.
हे हलतंय.
मग राहतंय व्हय तिथं मनात.
मी म्हणे वैष्णव ती तिथं थांबणार मला.
मग तुला रात्रभर झोपणार आहे ती होय तिथं मला सांगते येणार आहे.
आलं भारत भाऊ, भारत मावशी गाडी घेतली.
हम्म.
अरे हे तिथं नाही, इथून हलतंय ते.
आपण गेलेलो लय माणसं येणार म्हणून ते पेढाचा पुडा ठेवला, नाहीतर आणखीन तुझा माझा झाला.
नको वहिनी, आपण आवा सगळी रांगोळी पाहिजे.
काय घेतलं? कशाचा पेढा दिला?
खोकल्यानं.
ते तुम्ही टाकलेलं ती वय.
हं, ती.
बुक बुक बाया मला आला बुक बुक म्हणलं का मला करते मी झाले का म्हणते बुक बुक.
1 2 3 4.
आणलाय बुक बुक बुवा.
आणलाय बुक बुक बुक.
अ, नाही नाही, घेतात बराबर.
तेल होतं का?
हा. ए, कुणाला काय झालं?
वैतराव तेल होतं.
का? अगं बया. दिदू, तिकडे माग जाऊ नका. हो काय, हाय करा सगळ्यांना, 17 जण लाईव्ह.
हाय हाय.
मावशी फेमस आहे.
होय.
ऑनलाईन यायला लागले हो. लोक यायला लागले. हा, बोला.
आता आम्ही आरती करणार आहे देवाची.
या लाईव्ह सर्वांनी.
सर्वांनी
आरतीची वेळ झालेली आहे तरी सर्व भक्तांनी आरतीसाठी उपस्थित. हॅलो हॅलो, आरतीची वेळ झालेली आहे तरी
काय?
याला हसतात पण. हा? वहिनी घेतात ना?
घ्या.
बरं, घेऊ का मी? चला.
घ्या की, घ्या घ्या.
असं काय नाही.
घेऊ द्या वहिनीला.
मग घेऊ द्या की, मग कशाला? अहो, घ्या तुम्ही, घ्या.
उद्या किती म्हणते ते वहिनी? बरं, घ्या की मग, घ्या साक्षी.
मग घेते की. सॉरी, माझा व्हिडिओ काढा की, धरा की, असं लाईव्ह धरा. माझा नवरा घेतो नाही, असंच धरा.
घे हो, पण दिसतोय.
हा. तुम्ही दिसताय बे, मला दाखवा.
हा, मग मी तेच म्हणते.
लाईव्ह.
बाहेर.
आरतीची वेळ झाली आहे.
हलवायचं नाही, व्हायब्रेट होईल, व्हायब्रेट. हलवायचं नाही.
हॅलो, आरतीची वेळ झालेली आहे तरी सर्व भक्तांनी आरतीसाठी उपस्थित राहायचं.
आल्या का?
आरती एकच मिनिटात चालू. दांड आहे का नाही?
बाई, उठायचंय का नाही मग आजच्या दिवस काय मग?
आज दुर्गा मातेची हे करा. हा, तीच म्हणा.
सुख करता आणि दुर्गा दुर्गा.
हा.
माईक मध्ये बोला.
म्हणू दे की, म्हणा की, त्यांना तरी केव्हा शिकवायचं? हा, गणपतीला ते म्हणते ह्याच्यावर.
बरं झालं, करू का बंद आता व्हिडिओ माझा?